अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत Pandharpur समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुप्रसिद्ध Shivpuran Katha सांगणारे सिहोरचे पंडित प्रदीप मिश्रा यांची सलग दुसऱ्या दिवशी Pandharpur येथे अभिजित आबा पाटील यांच्या माध्यमातून होत असलेल्या श्री हरिहर शिव महापुराण कथा सोहळ्याचा आज दुसरा दिवस पार पडला. यामध्ये पंढरपूरकरांसह लाखो भाविकांनी गर्दी केली होती. यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या वेशभूषामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी शंकराची वेशभूषा करून हजारोंची मनं जिंकली. जेवण बनवण्यापासून ते स्वच्छता कार्यापर्यंत सर्वच बाबतीत त्यांचा पुढाकार दिसून येतोय. भव्य मंडपामध्ये प्रत्येकाच्या जेवणाची आस्तेवाईक चौकशी करण्यापासून ते शेवटचा माणूस झोपेपर्यंत अभिजित आबा पाटील एका आदर्श यजमानाच्या भूमिकेत अत्यंत समर्पित भावनेने काम करताना दिसत आहेत. आज दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर भगवान महादेवाचा वेश धारण करण्याची जबाबदारी देण्यात आली आणि तीही त्यांनी समर्थपणे पार पाडली. त्यांच्या महादेव रूपाची सर्वत्र चर्चा रंगली आहे. आज Pandit Mishra महाराजांच्या सुश्राव्य कथेतून भगवान महादेव आणि विठ्ठलाचा महिमा वर्णन झाला. जो कोणी भारतात जन्माला आला त्याने एकदा तरी विठ्ठलाच्या दर्शनाला आलेच पाहिजे असे प्रतिपादन त्यांनी आशीर्वाचनात केलं आहे.
नमः शिवाय। ॐ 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 नमः शिवाय।